दादा आज आपल्याबरोबर असते, विचाराबरोबर असते, तर दोन हजार चोवीसला सर्व पक्षाला विश्वासात घेऊन ते कदाचित या राज्याचे मुख्यमंत्री झाले असते.
बारामतीमध्ये बारामती बारामतीमध्ये पवार विरुद्ध पवार विधानसभेला होणार आहे.
दादांसाठी दरवाजे खुले आहेत का अजितदादांसाठी?
बघा, साहेब तिथं तिकीट देणार आहे, माझ्याकडे कुठली जबाबदारी नाही, तर मी आत्ता कुठं काय बोलता येणार नाही. पण जिथं कुठं कार्यकर्ता म्हणून माझ्यावर जी काही जबाबदारी दिली जाईल, जसं लोकसभेची जबाबदारी दिली होती, ती पूर्णपणे पार पाडण्याची जबाबदारी नक्कीच मी पार पाडेल असं मी इथं सांगेन.
अजितदादांसाठी दरवाजे खुले आहेत का?
अजितदादा फार मोठे नेते आहेत, घ्यायचं नाही घ्यायचं हे पवारसाहेब निर्णय घेऊ शकतात. माझ्यासारखा छोटा कार्यकर्ता त्या बाबतीत बोलणार नाही. बच्चा तर आता मी राहिलेलो नाही असं मला म्हणावं लागेल, पण फक्त एवढंच आहे की जो काही निर्णय तो साहेब घेतील असं.
पण एकच जागा मिळालेली आहे ajit pawar गटाला, चार पैकी एक जागा मिळालेली आहे. भाजपने अ, दादांचं राजकीय अस्तित्व संपवलं असं वाटतं?
हम्म?
दादांचं राजकीय अस्तित्व भाजपने संपवलं का?
तुम्ही जर माझं जेव्हा दादांनी पवार साहेबांना सोडलं, विचाराला सोडलं आणि भाजप बरोबर गेले, पहिलं वक्तव्य माझं कुठलं असेल तर ते हेच होतं की भाजप लोकनेत्याला संपवतं. दादा आज आपल्याबरोबर असते, विचाराबरोबर असते, तर दोन हजार चोवीसला सर्व पक्षाला विश्वासात घेऊन ते कदाचित या राज्याचे मुख्यमंत्री झाले असते. आता तो प्रश्न राहिलेला नाही, कारण का त्यांच्या कारण का त्यांच्याकडे ड्रायव्हिंग सीटवर बसण्यासाठी रस्सीखेच सुरू झालेली.